बाबा गाईस, तर यो पण खूप दिवसांशी ब्लॉग येतं. आम्ही चाललो फार्म हाऊसला. आपली अख्खी गँग आहे, वीरू भाई पण आहे. यो मोनू आताचाच फोन आहे नवीन, त्यांनी फोन घेतले 15 Pro Max, 17 Pro Max. Mohit Patil, Mohit Patil. आणि डायरेक्ट आता फोन आम्ही पुलान बी टाकू, सगळं ते चेक करू, सगळं चेक करू. के आंघोळला गेली?
मम्मीने चारला डायरेक्ट बाहेर जाऊन.
चला तर आता तिथे सामान पॅक वगैरे करायचं चालू आहे. मोहित पाटील हे बघा एकटाच यो करतं, त्याला आता मदत करतं आणि फार्म हाऊस सोबत मी तुम्हाला दाखवतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. काहीच तर बच्चा गँग आलेली आहे. यो बघ बारीक पोरा कॅप्टन, बारीकच ते आहे तो. काय हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे भाई. अरे भाईचा बर्थडे ना भाई, happy birthday.
सगळे.
अरे यान यान बी दिसतं ना रे गाईस. आता तुम्ही माझा चेहरा बी बघू शकता. मन भरून झालेला आहे. याही काहीच नाही केलो या हो तो काय हे तो काय. याने फक्त जरासं पकडाचं काम केलं. आता ती बघ टाकी वरदू आहे बघा, टाकीला टाकलं. चला माझा करा बंद, चला कला कोल्ली. आणि तिला कंड आहे. शिवम पाटील बी आलेला आहे. हे कला थांबल्या की काय माहिती तुमचा झाला घरा गाव. तू कुठं चाललं कुठं? अरे म्हणजे तिथं बी जेव, इथं बी खाशील. तिकडं बघा अक्का, याला किंडर जॉय खायला ना दिला तर याला अक्का थांब थांब थांब. के तो जेल त्याची झाले महाराज. सर बघा मटन. पोचलेलो आम्ही फार्म हाऊसला. आलो आलो यार. कायच तर पोचलो फार्म हाऊसला आणि बघा इकडे काहीतरी स्पीकर बिकर करताना भाई दोन कॅमेरा ना इकडे बघ, इकडे बघ.
नुसतं 1,70,000 दिले.
पुलचा काम चालू आहे. त्याचा पोरा आमची कपडे घेऊन आलती.
वरचे वरचे पुल्ला जाऊ आपण.
वरच्या पुलला जाऊ तरी पण आता जेवण रांधताना दाखवता भाई. हे बघा काय आयुष बाय. मग हात हे बघा कांदा बिंदा कापत. हो हा स्पीड बघा याची. मला वाटेल पास केले पण पास ना गेला. इकडे सोलणारच स्लो आहे. हा कडक थांब धरू आला असते हो ना तर थांब बोलली नेशील हो. का कुक्स मटन आहे मटन.
प्रशांत पाटील. दाल डाली मटन आहे, मटन आहे, मस्त मटन बी आहे. हे बघा, आमचं कॅप्टन काम करतं. चिकन आहे, चिकन. हेच तर गाड्या बघा, गाड्या फुल लागलेल्या आहेत. आणि तिकडं पण आम्ही जाणार आहे, तिकडं पण फार्म हाऊस आहे हो. आणि हे बघा, फार्म हाऊस मस्त आहे. तुम्ही असं एक दोन दिवस राहू शकता, मस्त आहे, त्याला लायकीचं आहे, क्लीन ब्लीन सगळं आहे. तुम्ही या, नक्कीच या. पूलचा पण काम चालू आहे, पूल पण जाम डीप आहे बघा, हा पूल खूप डीप आहे आणि बारीक पोरांसाठी पण आहे इथं. आणि अजून काय स्पीकर ना कनेक्ट करतायत. ठीक तर चला, नंतर दाखवतो आता खाता पितानी, जास्त खाता पितानी पण दाखवतो आम्ही. समोसा भाई, कल्पे वाहिनी आणि करण वाहिनी.
कल्प्या वाहिनी समोसा आणले, कल्प्या वाहिनी आणले.
हा, कल्पे वाहिनी समोसा आणले.
हा, करणने नाही आणला. हा, कल्प्या वाहिनीच आणले.
सर, बॅटिंगचा आवरा बघा, बॅट जेवणच आहे. त्या दिवशी मस्त बॅटिंग केली, त्याला बॅट भेट नसते, हाताने पकडून दिली. हा, आता ते विरूला पाचवीला, आयन्सला विरूला हे पाचवीला तुम्हाला दिली की बॅटिंग. चला आता बघू रोस्ट बनवता, रोस्ट बनवायला. हो, प्रशांत पाटील. तरी तेल टाकायची सुरुवात आणि इथं रोस्ट चालू होतं. सागरदा, सागरदा एकदम क्रिस्पी पाहिजे हो.
ए बाबा, कलर लावी ना, व्हाईट टी शर्ट लाल.
के या पिंक के लाल.
कलर आहे. फूड कलर. हे बघ, असा कलर आहे.
हे बघा, हे इथं फार्म हाऊस आलं तरी भाई एक हातान राईस खाता. हे वाटतं की ना, हा हे वाटतं की नाही ना. त्यांचं कॅप्टन कुठे आहे? हे बघा, इथं फार्म हाऊस वाल्यान तरी भाई एक हातान यायला जाणार. तर बघा खाता.
मस्त बघ, दिसतं का?
बस बेटी.
पेटी.
ह्यो खातो का आवरा?
ती टाक, मी बंद केलं ते पण टाक शूटिंग.
ठीक आहे, ठीक आहे. बघू ब्लॉग. आवरा बघ, एकटाच खाते यांना तरी दे. तिकडून खाऊन आला आणि इकडे बी खायला पडशा लॉलीपॉप. हा, तर इथं बघा कोंडा कोळीवाडा. हो ना, एक बनवणार कॅप्टन बनवतो, हे असंच आहेत. ह्यो आमचा जरा भारी बॉलर आजकाल झाले, जरा जरासा जरा जरासा अवकालीचा चालणारा बॉलर. चुकून बाईक भेटली, चुकून बाईक भेटली याला. 15 15.
अजून झालं.
इकडे ये आणि तिकडे मटण.
भाई, मी बटाटे कापले हो.
ओके, आले आले का आम्ही केलं कवा आले आम्ही बघितलं आम्ही लोकांना दिसतं.
बटाटे काप. अरे तुम्हाला शोधवतो तर कुठं तुम्ही?
लोक आम्ही इथं सामान आणणार
मी गेलेलो जरा
खरंच.
हो.
मग
सलाडची तयारी चालू आहे. कुठे बाहेर येऊ आवरावर. ए नानो दा क्लिअर दिसतो ना. हे बघा खूप
लावला.
आवरे तू के तू पण रोज जसं माझ्यावर
कामाचा हो.
तो काम केले वहिनी, मस्त बनवले. कुक दाखवून दे इथं, मेन कुक दाखवून दे. कुक बघा गाईस, बारीक इकडे बारीक पोरं खेळतात. सर डाएट कोक गँग एकदम हेल्दी सगळं बारीक.
एकदम हेल्दी, एकदम हलका.
हलका एकदम. चला आता लॉलीपॉप पण होता ना, तर तो पण खाताना दाखवू आम्ही तुम्हाला. जास्त खाते दाखवीत ना आम्ही, तरी दाखवू. भाई डाएट कोक जेवण बसले. हे बघा महेश पाटील वगैरे खाता. मेन कुक बसलेला आहे आपले बारीक पोरांच्या पार्टीचा, बारीक म्हणजे असं बघ ना त्या असेल. बाबाने घेतले सलाड. हे तुझं डाएट कोक कुठे आहे? संपला मी और्या तू भाई काय ना बिस्किट हा बुलबुल आम्ही तो आम्ही पण पिऊ. आवऱ्या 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 जातलं, आवऱ्या जातलं. हे आवऱ्या आवऱ्या. काहीच बघा दोघा जण मेहनत करतात खातात. ए खातात मी दौराच तो कोंबडा दिसला खातानी. हे बघा आवरा यो यो वा लास्ट तरी खात. हा thank you देव. आता व्हिडिओ चालू ठेवले. हे दे
न्यू स्टाईल बघा चप्पलची.
तुम्ही काय कराल तुमचं तुम्हाला माहित. बर्थडे बॉय झाले यारा.
बर्थडे बॉय.
नानो आता आवरा कसा ना खात. गाईस बघा मस्त गरम गरम मस्त लागतो. आवरा का बोजा का
सरळ बघा.
कुक बिक बरोबर आहेत, हे जे लक्ष ठेवणार आहेत ते बरोबर ना. कुठे कॉलेज कुठे? परत बोल, काय बोलवतास परत बोल. हे भेटेल का तुला? येऊ ना. अरे यो ए याला ए आम्ही पण डायट कोक बोलाव. ए आम्हाला ना एक ट्रॅक्टर येलता, एक ट्रॅक्टर येलता. आमच्या व्हिडिओ आहेत. ए, ही कालची कालची आहे भाई, कालची ही कालची व्हिडिओ आहे, कालची व्हिडिओ. गाईस बस झाला, आता आम्ही खाता, आता आम्ही दाखवत ना. तर गाईस बघा आम्ही किती रेड बुल चालवले आहेत. तुला नाव आहे, तुम्ही दिलं ना हे आपण डाईट कोक बोललो होतो ना. ठीक आहे, ठीक आहे. तुला जे प्यायला. गाईस तर बघा चिकन कुक, बघा कुक नवनाथ गायकर कुक आहे, आपला बॉलर भी आहे, बॅटर भी आहे. नक्की केस तू रोड राऊंडर हो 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 किपिंग भी करते बॅटिंग ना करीत बॅटिंग. अरे तू कॅप्टन आहेस ना टीमीचा? टॉस उडवला जातो तो आमचा कॅप्टन होता गाईस.
प्रणेता.
मोहित. तर आता आम्ही इथं बसलेले आहे सगळे, टाइमपास काही ना तर पत्ते खेळतात, असंच आम्ही टाइमपास पत्ते खेळतो. आणि इकडे जेवायला पण बसले. या यो बघा, योच जुगार आहे तो. तर मी नाही गेलीत, मी आणि श्रवण भाई बसले होते, त्यांची मजा बघता.
आपण गरीब.
आपण आता करण बी दिसेल, आपण पण दिसू याच्याने. असं फोन आहे, जाम भारी आहे रे फोन, मस्त आहे. हा देशील का एक नंबर. सेकंड हँडचा शोभदा जाम मोठा फॅन आहे. सेकंड हँड फोन बिन त्याला हे करा, मेसेज करा, त्याची ID ना तर नंबर देतो तुम्हाला मी. तर चेंजिंग वगैरे करून चाललेलो आता पवाला रिसॉर्टमध्ये. आम्ही दोन्ही बुक केलं, तर फार्म हाऊस पण आणि रिसॉर्ट पण. तर आता टेन्शनच ना काहीच.
आमचा टेन्शन ना.
कल्पू भाई आहे तिथं पहिलेच, कल्पू भाई आहे बघा.
आता आम्ही मस्त की जाऊ. आपली पोरा पहिलेच गेले ना बारीक, आता आम्ही दोघं आलो. मोठा हे फटाकडे वगैरे आम्ही सगळं आणले, सगळा आमचा जल्लोष म्हणजे भारीच असतं.
बॉम्ब वाजायला लागला एकदम वेगळा.
गाणी बिणी यूट्यूबला टाकू नाही शकत म्हणून टाकलं नाही, टाकलं नाही.
दाखव आम्ही आमचा गाणी आहे.
पण एक मोठी व्हिडिओ येणारच आहे तुमच्यासाठी ते गाण्याची, तर ती पण नक्कीच बघा. आणि आपले डेली ब्लॉग्स थोडा लेट झालेत कारण का आवाज बसलेला, आता बरोबर झाले तर आता डेली ब्लॉग पण चालू करू आपण. चला आता बघा मजा. हे पोचलो तर वीरूभाई, वीरूभाई, वीरूभाई मजा करते इथं. हे आपली काय एकटाच आहे हो. हो साहिल पण शॉर्ट व्हिडिओ, साहिलला आपण मोठा करू आता. काय बोलतोय? आवरा भारी झूम केले त्याने. काही असं फर्स्ट ब्लॉग येतो की इथं पण मी दिसतो आणि इथंही लोक दिसतात तुम्हाला.
पण तिकडं केरला
तर आपली मोनाची कृपा ती शपथ.
वरून तिकडं चल.
किती
कोणाला जर आयफोन 17 प्रो मॅक्स पाहिजे असेल, 1,10,000 रुपये, 1 TB.
सेकंड हँड 1 TB हा नवीन आहे, कालच कोरले. वीरूभाई, वीरूभाई, आरव, होय आरव. काय तर इथं मस्त इथे आता आपली मोठी पण आहेत, ती पण दाखवतो. आणि सुजय मी टी शर्ट बिशर्ट नव्हते आणली, सगळं सुजयचं घातले. काहीच तर आपले दोघं आलेले आहेत. आयो आयो असेल बघ. हो केलता तो मामाशी जाईल. ना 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 इतर बघा फार्म हाऊस किती भारी आहे. आता आम्ही पवायला चाललो. आता व्हिडिओ वगैरे म्हणून आता काढली तर काढेल आमची, ना काढली तरी काही वांधा ना. मला माईक स्पॉन्सर करणार आहे शिवम पाटील, लवकरच त्याची पण व्हिडिओ टाकू आम्ही माईकची वगैरे आणली होती. ना ना माईक स्पॉन्सर करणार आहे तो, पार्टी बिल्टी ना. चला आता आम्ही पवायला जातो साहिल आणि मी. साहिल चल आता आपण आम्ही पवायला चाललो,
आता आम्ही दोघं चाललो पावाला. येत असाल तर या तुम्ही, सारा रिसॉर्ट मिथला.
पण व्हिडिओ बरोबर यायचं असेल तर या, ठीक आहे. <laughs>
बॉल बॉल गाईस पोहता नाही तरी इथपर्यंत आहे. बघा, अशी उडी मारता तरी इथपर्यंत येतं.
साहिल पटेल.
धन्यवाद धन्यवाद दादा व्हिडिओ काढल्याबद्दल.
सुजल गलशेलो.
भेटता आला त्याला. ए थांब थांब, मी भेटतो रे आता परफेक्ट बघा. कल्पे तो बॉल घे. आम्ही बॉल घे करतो.
आम्हाला सांगतो.
अरे बाबली.
घरची माणसं आहेत त्यांनी दोनच सुजल, यो यो कोणता? यो साहिल दादा, यो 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 समोर. साहिल तो बी आला. यो पतला कल्प्या. बस झाला आजचा ब्लॉग आता इथंच बंद करू. म्हणजे दाखवू जरा पुढे खाता तिथं.
बाकी नाटक आहेत तुझी. बोलतो तीन साखरपुडे आहेत, असं तसं. कोण कोचो? मग त्यांनी पिशवी घेऊन आणलेला तेजवानी.
कुठे दिला आलं का? श्रवणाचा कीर्तन.
यार.
आलंय का? वरती पण पूल आहे वाटतं, हे असं वाटतं.
गाईस, तर पोह पिऊन झालेला आहे. आता सगळी आपली निघाची आयोजन आहे तयारी. हे बघा. गाईस, तर बघा, सगळी आपली मंडळी इथे आहेत आणि आता आपण निघाच्या तयारीने सगळी फुल फुल मजा बिजा केली. अजून टाइम आहे आणि सनसेट बघा, वाव, खतरनाक दिसतंय यार व्ह्यू. इकडं मोहित, खतरनाक दिसतंय view. आणि फुल पैसा वसुली कोणता बघा. काहीच तर यार थंडी भरली. आवरा पॅक होऊन येऊ, जाम पॅक होऊन आले म्हणून आता सगळ्या गाड्या पुशीन तुमच्या.
वरून याच्यावली एक दान जैन मार्केटमध्ये जाऊन एक 50 मध्ये एक येईल.
एक नंबर दिसतो रे हिला, कसली भारी मारे.
जा आपल्या गाडीला.
आपला गाणी लावले. काहीच तर आपला टीमीचं गाणी बनवलेलं लागलेलं आहे. वरदू आहे ना असतं वरदू.
यो गाणी लवकरच येणार आहे गाईस आपल्या युट्यूब चॅनलवर. ए या या या, सगळी या ना, चला या ना, चला या. वालांचा नादच खुळा. घे रे घे.
काय कर.
ए, फॅमिली उचलले.
गिरीश का गाना सुनेगा.
सुनेगा.
धुला जिल्हा मा तालुका शिरपूर वरूर बटाणा गाव. तटे मामाने पोरसे देखनी तिना मी काढन गाड गाडीना. तटे मामाने पोरसे भारी तिना नकरा लयसे भारी. हाय रुपयानं तुनो चेहरा तिने आदाच भलतीच न्यारी.
अरे वाचलो.
तिना मना सजीवन भर हाय काय वन मा.
लाज झाली.
गिरीश का गाना.
तर आम्ही अशी मजा करतच राहू, तुम्हाला दाखवू. आता व्हिडिओ जाम मोठा लॉंग व्हिडिओ करताना. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जय.
जय महाराष्ट्र. गाईस, तर बघा, वैभव भाई बी आलेला आहे फायनली. आणि आता जेवायला सगळी आम्ही लागल्या. हे सगळं जेवण झालं, आता आम्ही जेवलो नव्हतो. आता जेवतोय बघा मस्त. डाळीन मटण हे नव्हतं, मटण सांगू नाही शकत तुम्हाला. ठीक आहे.
आम्ही जेवताना दाखवत ना.
आणि जास्त खाता पिताने दाखवत ना आम्ही. तर चला, इथचा ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.